नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा जागेवर उभे आहोत ज्या जागेनी स्वराज्याच्या आणि महाराष्ट्राच्या भावी इतिहासाला कलाटणी दिली. अशी जागा म्हणजे कसबा संगमेश्वर या गावातील सरदेसाई यांचा वाडा. या जागेवरती 1 फेब्रुवारी 1689ला संभाजी महाराज न्यायनिवाडा आणि करत असताना आणि आपल्या सरदारांशी मसलत करत असताना 3500च्या मुकर्रब खानाच्या फौजेनी या जागेला वेढा दिला. 125पेक्षा जास्ती लढाया लढल्यानंतर संभाजी महाराज जेरीस येत नाहीत हे बघता औरंगजेबाने फंदपितुरीचा मार्ग अवलंबला आणि आपल्याच स्वराज्यातील लोकांकडून संभाजी महाराजांबद्दल माहिती मिळवली. इथे झालेल्या तुंबळ युद्धानंतर कवी कलश आणि संभाजी महाराज हे मुकर्रब खानाच्या ताब्यात सापडले आणि यानंतर त्यांना इथून 300 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या Bahadurgad या ठिकाणी नेण्यात आलं. तर अशा या जागा म्हणजे सरदेसाईंचा वाडा, या जागेवर आपण आज उभे आहोत. तर बाकी इथं असणाऱ्या गोष्टींबद्दलची आपण बाकीची माहिती घेऊया.
मित्रांनो, शंभूराजांना ज्या वाड्यात अटक झाली त्या वाड्याची आत्ताची परिस्थिती बघितली तर त्याच्या काही भागात अलीकडच्या काळात झालेलं बांधकाम आहे आणि उरलेल्या भागात झाडं वाढलेली आहेत. त्याच्यामध्ये काही वाड्याच्या पायाचे अवशेष आहेत आणि बाजूला असणारी दगडात कोरलेली 3 मंदिरं ही आत्ताची परिस्थिती आहे. तुम्हाला हे जे दिसतंय हे अलीकडच्या काळात झालेल्या वाड्याचं बांधकाम आहे. निवडक 20-22 मावळ्यांसह Shambhuraje सरदेसाईंच्या वाड्यात होते. त्यावेळी 3500च्या फौजेनिशी मुकर्रब खानाने कुंडी मार्गे येणारी चोरवाट आहे तिथून Sangameshwar ला वेढा दिला. न्यायनिवाडा आणि मसलत झाल्यानंतर राजांचा इथून रायगडाला निघण्याचा बेत होता. असं सांगतात की कुंडी मार्गे मुकर्रब खानाने याला वेढा दिला आणि नावडी हे जे बंदर आहे Sangameshwar पासूनचे जवळ असलेलं, तिथे इखलास खान आपली फौज घेऊन तयार होता. म्हणजे राजे जर इथून सुटले तर इखलास खान त्यांना पकडू शकेल अशा प्रकारची व्यूहरचना औरंगजेबाने केलेली होती. आपण वेढले गेलो आहोत हे शंभूराजांच्या लक्षात आल्यानंतर शंभूराजांनी आपली तलवार घेऊन युद्धाला सुरुवात केली. शंभूराजांबरोबर असलेल्या 20-22 मावळ्यांना वीरमरण आलं आणि कवी कलश आणि शंभूराजांना भाले लावून अटक करण्यात आली. युद्धामुळं असंख्य जखमा झाल्या होत्या शरीरावर, अंगावरचे कपडे फाटलेले होते. तशाच अवस्थेत कात्या बांधून Shambhuraje आणि कवी कलश यांना इथून बहादूरगडला औरंगजेबाच्या समोर हजर करण्यात आलं.
तर 1680मध्ये शिवरायांचं निधन झाल्यानंतर संभाजी महाराजांविरुद्ध जी कटकारस्थानं झाली त्यातून ताऊन सुलाखून निघून संभाजी महाराजांचा राज्याभिषेक 1681ला झाला. त्यानंतर 8 वर्ष 125 लढाया लढून औरंगजेबाला जेरीस आणणाऱ्या 5 लाखापेक्षा जास्त सैन्य घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात उतरला होता स्वराज्य नष्ट करण्यासाठी. त्यांच्याशी लढा देत 8 वर्ष आपली लढाई चालू ठेवली, पण ते कुठल्याही युद्धात हारले नाहीत. तर अशा संभाजी महाराजांविरुद्ध लढणं अवघड आहे हे औरंगजेबाला लक्षात आल्यानंतर संभाजी महाराजांना पकडण्यासाठी त्यांनी सगळ्या बाजूला आपले सरदार पाठवले. आता संभाजी महाराजांना अटक करण्यामागं कोणाचा हात आहे याच्याबद्दल आतापर्यंत 3 नावं आलेली आहेत. आपल्याकडे याच्याबद्दलचा कुठलाही पुरावा नाही आहे, पण ती 3 नावं म्हणजे आतापर्यंत आपण ऐकलं की त्यांची स्वतःचे मेहुणे गणोजी शिर्केंचं नाव आलेलं आहे. त्यानंतर रामदास स्वामींचे शिष्य रंगनाथ स्वामी यांनी माहिती दिली असं सांगतात. आणि तिसरं नाव आहे ते कवी कलश. पण कवी कलश हे स्वतःच संभाजी महाराजांबरोबर अटक झाले होते, त्यामुळं त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही. पण याच्या व्यतिरिक्त मला असं वैयक्तिक वाटतं की संभाजी महाराजांना स्वतःचा विरोध असणाऱ्यांची संख्या कमी नव्हती. स्वतः शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळ असो किंवा आणि बरेच लोक ज्यांना संभाजी महाराजांना गादीवर बसावं असं वाटत नव्हतं, त्यामुळे संभाजी महाराजांची माहिती कोणी दिली याच्यामध्ये आणखी कोणाचाही हात असू शकतो, पण याच्यावर शोध व्हावा हीच आपली अपेक्षा आहे. तर इथे येण्यासाठी तुम्हाला 292 किलोमीटर पुण्यावरून यावं लागेल आणि कराडवरून येणार असाल तर साधारणतः 123 किलोमीटर आहे. आता इथे येण्याचा मार्ग तर 2 आहेत. तुम्ही कराडवरून कोकणात उतरणारा मार्ग आहे. चिपळूण मार्गे तुम्ही येऊ शकता कोयना धरणावरून आणि चिपळूणवरून 45 किलोमीटर कोकण हायवेने इथं आल्यानंतर ह्या Sangameshwar ठिकाणी पोहोचता. आणि दुसरा मार्ग म्हणजे कोकरूड आंबा घाटातून तुम्ही इथं येऊ शकता. असे दोन मार्ग आहेत येण्याचे. इथलं संवर्धन व्हावं किंवा इथे स्मारक बनावं अशी एक इच्छा आहे. पण इथे जे वाड्याचे अवशेष आहेत त्याच्यामध्ये आता आंब्याची झाडं वगैरे वाढलेली आहेत. बाजूच्या मंदिर दगडाचे जे आहेत त्यांचंही जीर्णोद्धार करण्याची गरज आहे. आपण ती मंदिरं बघूया, त्या मूर्तींची आत्ताची अवस्था काय आहे, ह्या सगळ्याची माहिती आपण घेऊया. हे वाड्यांच्या पायाचे अवशेष काही दिसत आहेत, भिंतीचे अवशेष. मित्रांनो, या काही वाड्याच्या भिंती दिसत आहेत तुम्हाला. असे वाड्याचे अवशेष आणि याच्या बाजूला काही मंदिर आहेत. या वाड्याच्या बाजूला असणाऱ्या काही मूर्तींची नासधूस केलेली आहे. तुम्हाला इथे नंदीच दिसतील. हे त्याच्या बाजूची मंदिरं आहेत. आतमध्ये शिवलिंग दिसेल तुम्हाला. हे मंदिरातील मूर्ती आहे, त्याची नासधूसी केलेली आहे. मूर्त्या फोडण्यात आलेल्या आहेत.
मित्रांनो, या सरदेसाईंच्या वाड्याच्या बाजूलाच तीन मंदिर आहेत, शिवमंदिर आहेत, पण याची अवस्था अगदीच वाईट आहे. तुम्हाला हे पाठीमागं दिसते एक शिवमंदिर आहे, पण याचे दगड आता कोसळत चाललेत किंवा भिंतीमधून चिरा सुटलेले आहेत. मूर्त्यांचा विध्वंस करण्यात आलेला आहे. तिथे तुम्हाला एका मंदिरामध्ये दोन नंदी आहेत, त्याचे तोंड फोडण्यात आलेलं आहे. तर संभाजी महाराजांना अटक झाल्यानंतर इथे जी झालेली नासधूस आजही तशीच दिसते. त्याच्यात कुठलाही जीर्णोद्धार किंवा कोणीही काही काम केलेलं नाही. दगडामध्ये कोरलेले अशी सुबक मंदिर आहेत, पण याचा जीर्णोद्धार किंवा याच्या बाकीचं काही करण्यात आलेलं नाही. तुम्हाला दिसतं हे एक मंदिर आहे, शिवमंदिर आहे. हे पाठीमागं दिसतंय ते दुसरं मंदिर आहे आणि हे जे दिसतंय तिसरं मंदिर. याच्यातही आता ह्या मंदिरात गेलं तुम्हाला शिवलिंगाची कुठलीही पूजा नाही आहे. वटवाघोळांचं वास्तव आहे या मंदिरामध्ये. पूर्णतः पाणी किंवा चिखल झालेल्या अशा अवस्थेत आतमध्ये आहे. तर या भागाचा जीर्णोद्धार व्हावा, सरदेसाईंचा वाडा एक संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, या मंदिर व्यवस्थित करण्यात यावी आणि हा जो इतिहास आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा हीच अपेक्षा आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मिलिंद देसाई. आज आम्ही Sangameshwar या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी संभाजी महाराजांना अटक झालेली आहे आणि हीच ती ठिकाण आहे ज्या ठिकाणी सरदेसाईंचा वाडा होता. या वाड्यामध्ये त्या काळी संभाजी महाराज न्यायनिवाड्यासाठी येत होते आणि त्या दिवशी इथे न्यायनिवाडा करण्यासाठी आले आणि बाकीच्यांनी गाफील ठेवून त्यांना फितुरीने त्यांना पकडलं गेलं. हीच ती जागा आहे आणि मला सर्व लोकांना आव्हान करायचं आहे की महाराष्ट्रातील सर्व लोकांनी, सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी येऊन ह्या भागाचं पाहणी केली पाहिजे आणि त्याची जी इतिहासातली जी ठेवण आहे त्याचं साठवण करण्यासाठी किंवा त्या ठिकाणी पहिली जी आठवण आहे त्याला निर्माण करण्यासाठी लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात इथे येऊन याची पाहणी केली पाहिजे. याचबरोबर या ठिकाणी लोकांनी सर्वांना येण्याचा आग्रह पण केला पाहिजे. हे
यानंतर पुढचा प्रवास सुरू झाला बहादूरगडाकडे. बहादूरगडाकडे जाण्याचा मार्ग साधारणतः असा होता. Sangameshwarवरून निघाल्यानंतर जो पाठीमागं सह्याद्रीची रांग येते, घनदाट जंगल येतं आणि जी पायवाट आहे, जी चोरवाट कुंडीवरून येणारी आहे, त्या मार्गे घाटावरील शिराळा जे आता सांगली जिल्ह्यात आहे तिथं संभाजी महाराजांना नेण्यात आलं. आता हा मार्ग असण्याची कारणं जी सांगितली जातात ते म्हणजे इथं मुघलांचे सैन्य होतं किंवा मुघलांच्या छावण्या होत्या, त्या मार्गावरूनच नेण्यात आलं. शंभूराजांची अटक आणि त्यांना पुढे नेण्यात येणारा मार्ग याच्याबद्दल कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. शंभूराजांना अटक झाली ही बातमी रायगडावर पोहोचली होती आणि त्यांना कुठून नेलं आहे याचा शोध चालू झाला होता. सर्वदूर मराठे त्यांच्या शोधात निघाले होते, पण त्यांचा शोध काही लागू शकला नाही मराठ्यांना या पूर्ण प्रवासात.
शिराळ्यानंतर पुढं त्यांना अकलूजवरून बहादूरगडाकडे नेण्यात आलं. आता हा मार्ग जसं अगोदर सांगितलं तसं एकदा घाटावर आल्यानंतरचा पूर्ण सपाट प्रदेश होता. या भागात ठिकठिकाणी औरंगजेबाचं सैन्य होतं. कसबा संगमेश्वरपासून 300पेक्षा जास्त किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या बहादूरगडावर कवी कलश आणि Shambhuraje यांना आणण्यात आलं. 350 एकरात वसलेला हा पेडगावचा भुईकोट म्हणून पूर्वी ओळखला जायचा, पण औरंगजेबाचा दूध भाऊ बहादूरशाह यानेच नाव बदलून Bahadurgad ठेवलं. पुढे 2008मध्ये शंभूराजांच्या स्मारक म्हणून या गडाचं नाव Dharmveergad करण्यात आलं. असा 12 वेशी असलेला Dharmveergad किंवा Bahadurgad श्रीगोंदे तालुक्यात येतो. भीमा नदीच्या काठावर वसलेला फार मोठा किल्ला आहे हा. आजही इथे काही वाड्याचे अवशेष तुम्हाला दिसतील. हे वाड्यांचे अवशेष आता जे दिसत आहेत तुम्हाला, ही जी मोकळी जागा आहे या ठिकाणी मोठा वाडा होता. या जागेला मराठ्यांच्या इतिहासात फार महत्त्वाचं स्थान आहे. शंभूराजां आणि कवी कलश यांना याच ठिकाणी औरंगजेबाच्या समोर उभं करण्यात आलं. हा जो पाठीमागचा दरवाजा दिसतो इथून महालामध्ये येण्याचा किंवा वाड्यामध्ये येण्याचा मार्ग होता.
त्या दिवशी औरंगजेबाच्या दरबारात सगळ्या सरदारांची रेलचेल होती. सगळे औरंगजेबाचे सरदार जे महाराष्ट्रात उतरले होते स्वराज्य बुडवण्यासाठी ते सगळे सादर होते, कारण स्वराज्याचा राजा त्यांच्या हाती गवसला होता आणि मुकर्रब खानानी कसबा Sangameshwar इथून पकडून संभाजी महाराजांना इथं बहादूरगडावर या जिथं आपण ज्या जागेवर उभे आहोत इथे दिवाने आम होता आणि इथेच राजवाडा होता, त्याच्यामध्ये औरंगजेबाच्या पुढे सादर करण्यात आलं. तुम्हाला दिसते या महालात येण्याच्या पाठीमागचा दरवाजा आहे आणि इथे एक संभाजी महाराजांचं स्मारक आणि दिवाबत्तीची सोय करण्यात आलेली आहे. औरंगजेबाला पण स्वराज्याचे राजे गवसल्यामुळे सगळं स्वराज्य बुडवण्याचा हेतू होता, तो हेतू साध्य झाल्याचा आनंद होता त्याच्या चेहऱ्यावरती. आणि त्यांना पुढं हजर करण्यात आल्यानंतर औरंगजेब आपले नियम मोडून उठून पुढे असणाऱ्या गालीच्यावरती नमाजासाठी झुकला. त्यावेळी अशा जखमी अवस्थेत असलेले संभाजीराजे कवी कलशांकडे कटाक्ष टाकला. त्यांना म्हणतात, काही सुचतंय का? त्यावेळी कविराजांनी सांगितलेले चार ओळ्या अशा होत्या. यावन रावण की सभा शंभू बद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी छबी देखत ही खदयोत होत बदरंग, तो तू व तेज निहार के तकत तेजो औरंग.
राजे, रावणरूपी यवनाच्या दरबारात तुम्ही हनुमानाप्रमाणे बांधले गेलेला आहात आणि युद्ध खेळून अंगावर जे माखलेलं रक्त आहे ते हनुमानाला लावलेल्या शेंदुराप्रमाणे वाटतंय. ज्याप्रमाणे सूर्याच्या तेजापुढे काजवाही निस्तेज होतो, त्याप्रमाणे तुमच्या तेजापुढे औरंगजेब निस्तेज झाला आहे. आणि तुमचं हे तेज बघून औरंगजेबही तुमच्यासमोर नतमस्तक होतोय आपलं सिंहासन सोडून. मित्रांनो, Bahadurgad आणि हे संभाजी महाराजांचं स्मारक आहे, याचं संवर्धन करण्याचं काम पुण्यातील शिवदुर्ग संवर्धन संस्था करते.
संभाजीराजे पुढं आल्यानंतर औरंगजेबाने एक कटाक्ष टाकला. 9 वर्षाचे असताना आग्र्याच्यामध्ये महाराजांबरोबर अटकेत पडल्यानंतर औरंगजेबाच्या समोर येणारे संभाजीराजे आज परत 32व्या वर्षी औरंगजेबाच्या समोर होते. त्यानंतर औरंगजेबाने "हम तुम्हें तीन चीज़ें पूछते हैं, उसका सही जवाब दिया तो हम तुम्हें बख्श देंगे" असं विचारलं. या तीन गोष्टी: स्वराज का खजाना कहाँ है, स्वराज के पूरे किले हमारे हवाले कर दो और हमारा धर्म स्वीकार करो तो हम तुम्हें जान से बख्श देंगे. याच्यावर संभाजी महाराजांनी दिलेलं उत्तर असं होतं, आमच्या आबासाहेबांनी उभं केलेले स्वराज्य याची एक इंचही जमीन तुला मिळू देणार नाही. खजाना जो आहे तो संपूर्ण स्वराज्याचा आणि स्वराज्यातील रयतेचा आहे आणि धर्म स्वीकारण्याचा प्रश्नच येत नाही, कारण आम्ही आमच्या धर्मासाठीच हे पूर्ण उभं केलेलं आहे.
शंभूराजांच्या या बाणेदार उत्तरानं चिडलेल्या औरंगजेबाने तख्ते कुलाह कर दो म्हणून फरमान बजावलं. तख्ते कुलाह म्हणजे मोगली सत्तेत अट्टल गुन्हेगारांना दिली जाणारी शिक्षा म्हणजे तख्ते कुलाह. आणि या आदेशानंतर कवी कलश आणि Shambhuraje यांच्या छळाची सुरुवात झाली.
गळ्यामध्ये फळ्या बांधण्यात आले, फळी, त्याच्यामध्ये असे हात अडकवण्यात आले. त्यानंतर डोक्यावर इराणी टोप्या ज्या लाकडाच्या गुन्हेगारांना घालण्यात येतात त्या अडकवण्यात आल्या. गळ्यामध्ये कवड्याची माळ तोडून त्या जागी कात्याची पेंडी, जी गुरांनाही सहन होणार नाही, अशी घालण्यात आली. अंगावर विदूषकासारखे झिलमिलाचे कपडे घालण्यात आले आणि उघड्या बोडक्या उंटावरून या पूर्ण Bahadurgad भागात संभाजी महाराजांची धिंड काढण्यात आली. आणि कवी कलश आणि संभाजी महाराज यांना जिथून जिथून धिंड जाईल तिथे असणारे सैनिक आपल्या भाल्याने त्यांच्या शरीराला टोचत होते. आधीच जखमी अवस्थेत असलेला देह आणि वरून होणारे हे अत्याचार, तरीही स्वराज्यासाठी, धर्मनिष्ठेसाठी अचल सहन करत संभाजी महाराजांचा या भागाने छळ पाहिलेला आहे.
काबूलपासून दख्खनपर्यंत आपलं मुघल सत्ता प्रस्थापित करण्याचा औरंगजेबाचा हेतू होता. पुढे शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर संभाजी महाराजांना अंतर्गत बंडाळी, अंतर्गत विरोध यामुळे स्वराज्य जिंकण्याची आयतीच संधी चालून आली आहे असं बघून औरंगजेब महाराष्ट्रात उतरला.
आदिलशाही, कुतुबशाही, पोर्तुगीज, इंग्रज आणि मुघल या 5 सत्तांशी समर्थपणे शंभूराजांनी लढा दिला आणि आपलं स्वराज्य टिकवून ठेवलं. औरंगजेबाचा मुलगा अकबर याला दिलेली शरण आणि बुऱ्हाणपूरची लूट यामुळे औरंगजेब अगोदरच संभाजी महाराजांवर चिडलेला होता. पण पुढे संभाजी महाराज सापडल्यानंतर त्यांचा असा क्रूर वध करायचा की जेणेकरून मराठा किंवा स्वराज्यातील कोणीही औरंगजेबाच्या विरोधात बंड करण्याचं किंवा लढाई करण्याचं धाडस करणार नाही, अशा हेतूनी औरंगजेबाने संभाजी महाराजांचा छळ करण्यास सुरुवात केली. आणि संभाजी महाराज जर शरण आले किंवा स्वराज्यातील एकही गोष्ट औरंगजेबाच्या ताब्यात दिली तर औरंगजेबाला लढाई न लढता पूर्ण स्वराज्यच ताब्यात मिळेल असा त्याचा हेतू होता. पण औरंगजेबापुढे न झुकणारी वृत्ती आणि स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा आणि चालू राहिलेला छळ, संभाजी महाराजांची तीक्ष्ण नजर ही या बहादूरगडाच्या वेशीने अनुभवली आहे. या गडावर आजही काही मंदिर आहेत, दगडाची कोरलेली 4 मंदिर आहेत. काहींमध्ये मूर्ती आहेत, काहींमध्ये शिवलिंग आहेत. मल्लिकार्जुन मंदिर, रामेश्वर मंदिर, एक शिव मंदिर आहे आणि हे जे आता एक आपण मंदिरातून बाहेर जातोय याच्यामध्ये एक वीरगळ ठेवण्यात आलेली आहे. औरंगजेबाच्या या क्रूर छळानंतरही शंभूराजेंची नजर कधीच झुकली नाही किंवा कुठलीही गोष्ट औरंगजेबाच्या ताब्यात द्यायला Shambhuraje तयार झाले नाहीत.
मित्रांनो, असा छळ काही दिवस चालू राहिला आणि त्यानंतर संभाजी महाराज कुठल्याही प्रश्नाला उत्तर देत नाहीत किंवा स्वराज्यातील कुठलीही गोष्ट औरंगजेबाला ताब्यात देण्यास तयार नाहीत हे कळल्यानंतर औरंगजेबाने संभाजी महाराज मारण्यासाठी Vadhu Tulapur या जागेची निवड केली आणि इथून आपली छावणी Tulapur ला हलवली.
भीमा, भामा आणि इंद्रायणी या 3 नद्यांच्या संगमावर वसलेलं Tulapur हे गाव पूर्वी नागरगाव म्हणून ओळखलं जायचं. या संगमावरील प्रसिद्ध Sangameshwar मंदिर ही अगदी नदी पात्रालगतच आहे.
1 फेब्रुवारी 1689ला संभाजीराजांना Sangameshwar मध्ये अटक केली होती. तिथून Bahadurgad ला नेण्यात आलं आणि बहादूरगडावरून औरंगजेबाने काही दिवसातच आपली छावणी Tulapur ला हलवली. इथल्या या पवित्र ठिकाणी संभाजीराजांना हलहल करून मारण्याचा त्याचा हेतू होता.
इथं आणल्यानंतर एक एक शिक्षेची क्रूर अंमलबजावणी सुरू झाली. प्रत्येक शिक्षेनंतर शरण येण्यासाठी औरंगजेब विचारत होता. प्रत्येक शिक्षा ही पहिले कवी कलश यांच्यावर अवलंबली जायची, नंतर शंभू राजांना ती शिक्षा दिली जायची. Sangameshwar पासून शरीरावर असंख्य जखमा व त्यापुढे बहादूरगडलाही झालेला छळही अतोनात छळ होता. त्यानंतर इथं आणल्यानंतर एका एका शिक्षेचं फरमान बजावायला सुरुवात झाली. नाखून खींच लो, नंतर जीभ कापण्याची शिक्षा देण्यात आली. पहिले कवी कलश यांची जीभ कापल्यानंतर शंभूराजांचा जबडा उघडण्याचं कोणालाही धाडस झालं नाही. शेवटी एक लोखंडी वस्तू तोंडात घालून त्यांचा जबडा उघडण्यात आला आणि जीभ कापण्यात आली. पुढे डोळे काढण्याचे आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे तापत्या सड्या कवी कलशांच्या डोळ्यात गेल्या आणि त्यानंतर पुढे शंभूराजांचेही डोळे काढण्यात आले. शेवटी हातपाय कलम करण्याचा आदेश आला. कवी कलश आणि Shambhuraje यांचे हातपाय कलम करण्यात आले. इतिहासात कुणालाही दिली नसेल अशी अघोरी शिक्षा शंभूराजांना देण्यात आली होती. शेवटी शिर कलम करण्याचा आदेश आला. फाल्गुन वद्य 30 शके 1610ला शंभूराजांचा शिरच्छेद करण्यात आला. या ठिकाणी शंभूराजांनी 40 दिवसाच्या छळानंतर आपला देह ठेवला. एवढं करूनही देहाची विटंबना थांबलेली नव्हती. शरीराचे तुकडे करून नदीपात्रात कुत्र्यांना खायला घाला असा आदेश आला. त्याप्रमाणे कवी कलश आणि Shambhuraje यांचे तुकडे नदीपात्रात फेकण्यात आले. दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा होता. सकाळी नव्या वर्षाची सुरुवात होती. तुकडे फेकल्यानंतरही औरंगजेबाने एक फरमान जारी केलं होतं. या तुकड्यांना कोणी हात लावल आणि याचा कोणी अंत्यसंस्कार करल त्याचेही हेच हाल केलं जाईल. मित्रांनो, ही क्रूर शिक्षा आजही ते आलात आणि ह्या जुन्या गोष्टी जर आठवले तर अंगावर शहारे येतील अशा प्रकारचा वध शंभूराजांचा झालेला होता. स्वराज्यासाठी आणि धर्मासाठी एवढ्या अघोरीपणे कोणालाही मरण आलं नसेल असं मरण Shambhuraje आणि कवी कलश यांना आलेलं होतं.
इथे निवडुंगात पडलेले तुकडे येथील काही गावातील लोकांनी आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गोळा करून संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना अंत्यसंस्कार केले ते Vadhu या ठिकाणी.
Vadhu बुद्रुक हे Tulapur येथील नदीच्या पलीकडं असणारं गाव, पण रस्त्याने यायचं झाले तर तुम्हाला 13 किलोमीटर अंतर यावं लागेल. पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असणारं हे Tulapur, जिथं शंभूराजांची समाधी आहे.
मित्रांनो, नदीपात्रात पडलेले तुकडे आणि औरंगजेबाचं फरमान, जर कोणी याला हात लावाल तर त्याचं इथेच हाल केलं जाईल असं असताना सुद्धा गावातील काही शूर लोकांनी कवी कलश आणि संभाजी महाराजांचे निवडुंगात पडलेले तुकडे गोळा केले आणि त्यांना शिवून Vadhu या ठिकाणी आपण जिथे आता आला आहोत त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. तुम्हाला पाठीमागे दिसते संभाजी महाराजांची समाधी, जिथं अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पाठीमागेच एक छोटी आहे ती कवी कलश यांची समाधी. आता हा पुतळा उभारण्यात आलेला आहे मेघडंबरीचा संभाजी महाराजांचा. तर अशा या क्रूर छळाची सुरुवात जी 1 फेब्रुवारी 1689ला झाली होती संगमेश्वरवरून, त्यानंतर छळ करत रक्ताळलेले शरीर, फाटलेले कपड्यासहित बहादूरगडावर औरंगजेबाच्या समोर हजर करण्यात आलं. बहादूरगडावरचा छळ आणि त्यानंतर Tulapur इथं झालेला छळ, अशा पूर्ण छळ सहन करत कुठलाही आक्रोश, कुठलीही दयेची भीक न मागता धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी सर्व संभाजीराजे आपलं बलिदान दिलं आणि शेवटी हा राजा 40 दिवसाच्या छळानंतर इथे Vadhu या ठिकाणी विसावला.
शंभूराजेंची ही Vadhu येथील समाधी ही त्यांचे पुत्र छत्रपती शाहू यांनी औरंगजेबाच्या कैदेतून सुटल्यानंतर बांधून घेतली आणि याच्यावर दिवाबत्तीची सोय करण्यात आली. या प्रसंगी महाराणी येसुबाई या ठिकाणी होत्या. ही शंभूराजांचे छंदगोमात्य मित्र कविराज कवी कलश यांची समाधी शंभूराजांच्या समाधीच्या बाजूलाच आहे. अशा या स्वराज्यनिष्ठ, धर्मनिष्ठ, बहुभाषा अलंकृत महापराक्रमी शिवपुत्र संभाजीराजांना त्रिवार वंदन.